जगात दिवसेंदिवस मानवी मूल्यांचा ऱ्हास सुरू आहे. जगाच्या अनेक भागांमध्ये युद्ध सुरू आहेत. आर्थिक प्रगती, विस्तारवादाची महत्वाकांक्षा, शस्त्रास्त्र लॉबी यामधून या सर्व लढाया सुरू आहेत. आपण आज सुरक्षित देशात राहतो म्हणून आपल्याला याची कल्पना नाही, पण किड्या मुंग्यांसारखी माणसं मारली जात आहेत. मानवी जीवन किती अमूल्य आहे त्याचं महत्त्वच कोणीच लक्षात घेत नाही. युद्धाचे सुद्धा काही नियम असतात, पण काही ठिकाणी ते सुद्धा पाळले जात नाहीत. उत्तर आफ्रिकेतील सुदान या देशात अशीच एक धक्कादायक घटना घडली. नागरिक त्यांची धार्मिक प्रार्थना करत असताना ड्रोनद्वारे हल्ला झाला. सुदानच्या उत्तरेला दारफूरची राजधानी अल फशर शहरात एका अर्धसैनिक संघटनेने शुक्रवारी मशिदीवर ड्रोन हल्ला केला. यावेळी तिथे नमाज पठण करणाऱ्या 43 नागरिकांचा मृत्यू झाला. सुदानच्या डॉक्टर्स नेटवर्कने शुक्रवारी एक्सवर लिहिलंय की रॅपिड सपोर्ट फोर्सेसच्या RSF drone हल्ल्यात अनेक वृद्ध आणि लहान मुलं मारली गेली. सुदान डॉक्टर्स नेटवर्कने या हल्ल्याचा निषेध केलाय. निरपराध नागरिकांवर केलेला हा क्रूर हल्ला आहे. मानवी आणि धार्मिक मूल्य पायदळी तुडवण्यात आली. आंतरराष्ट्रीय कायद्याचं हे उल्लंघन असल्याचं सुदान डॉक्टर्स नेटवर्कने म्हटलं आहे. The resistance committees in अल फशरने शुक्रवारी एक व्हिडिओ पोस्ट केला. यात कथितरित्या मशिदीचा काही भाग ढिगाऱ्यांमध्ये बदलल्याचं दिसून येत आहे. तिथे अनेक मृतदेह पडले. असोसिएटेड प्रेस स्वतंत्ररित्या या फुटेजची पुष्टी केलेली नाही. The resistance committees in Al Fasher स्थानिक नागरिक आणि मानवाधिकार कार्यकर्त्यांचा एक समूह आहे जो दुर्व्यवहार, अमानवीयतेवर लक्ष ठेवतो. मशिदीच्या सध्याच्या स्थितीबद्दल काही ठोस माहिती मिळालेली नाही. ताजा ड्रोन हल्ला हा मागच्या आठवड्यात झालेल्या हल्ल्याच्या साखळीचा एक भाग आहे. त्यावेळी RSF आणि सैन्यामध्ये अल फशरमध्ये भीषण संघर्ष झालेला. सेना आणि RSFमध्ये एप्रिल 2023 पासून युद्ध सुरू आहे. सुदानमधील हे भीषण गृहयुद्ध आहे. जागतिक आरोग्य संघटनेनुसार या गृहयुद्धात कमीत कमी 40,000 नागरिकांचा मृत्यू झाला आहे. 102 कोटीपेक्षा अधिक लोक विस्थापित झाले आहेत. अनेकांची स्थिती खूपच वाईट आहे.